तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो बघा, आज आपण शेळ्या नदीवरती पाणी प्यायला आणलेले आहेत. तर ही बघू शकता आमची घोड नदी. पण आता हे एक घोड नदीचं असं एक वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगणार आहे क पूर्णपणे टोटल खडक आहे, पण खडक असा तसा नाही, तर हा खडक सगळा वेगळ्या पद्धतीचा आहे. रांजण खळगी असा खडक आहे. आणि रांजण खळगी म्हणजे एकदम असे रांजणासारखे गोल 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 असे खडे खडगे झालेले आहेत, खळगे झालेले आहेत. तर तुम्हाला मी चला ते खळगेच दाखवतो. आणि खूप असा मस्त असं पाहण्यासारखा परिसर आहे. बघू शकता हे अशा गोल गोल खडकात कुंड्या तयार झाल्यात. बघा कशी आता ही गोल गोल खडकात कुंडी तयार झालेली आहे, जणू काय अशी विहीर खाणली. आणि जवळपास ती इतकी खोल आहे, बापरे. बघा पूर्ण दांडा माझा अख्खी कुऱ्हाडे खाली सोडली तरी ती खोलत जात आहे. म्हणजे एवढी खडकामध्ये चौखून खडक आहे. आणि बघू शकता चौखून खडक आहे तिचा. आणि एवढी गोल गोल गरगरीत विहिरीसारखी कुंडी तयार झालेली आहे. आणि ती इतकी खोल आहे का जवळजवळ हा दांडा तीन ते चार फुटाचा आहे. तर हा दांडा पूर्ण खाली जातो आहे तरी त्याच्यामध्ये अंत लागत नाही. तर बघा ही मग कशी म्हणायचं निसर्गाची करणी का देवाची देणगी असं म्हणलं तर हरकत नाही. तर बघू शकता हा सगळा खडकार भाग आहे आणि अशा पद्धतीने खूप असे गोल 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 कुंड्या तयार झालेल्या आहेत. तर अजून मी तुम्हाला पुढे जाऊन कुंड्या दाखवणार आहेत. आणि ही आहे घोड नदीवर का मित्रांनो. आणि सध्या पाणी आहे पण पलीकडच्या बाजूला आहे, पलीकडच्या बाजूला पाणी आहे, पण इथं कडाला पाणी प्यायला घातलेलं आहे त्यांना. तर चला तुम्हाला अजून दाखवतो. बघा ना चौखून आता इकडं बघा, इथं पण बघू शकता. आता तुम्हाला मी कोरडी कुंडी दाखवतो. बघा इथं बघा, बघू शकता. बघा चौखुनीच्या चहूबाजूनी खडक आहे. आणि इथं बघा कसं मस्त रांजणासारखं असं रांजण खळगी असं म्हणतात त्याला. बघा रांजणासारखा गोल आकाराचा असा इथं खड्डा तयार झालेला आहे. मग आता हा खड्डा कसा झाला असेल बघू शकता. हे बघा, हे अशा पद्धतीने खोल खोल खड्डे तयार झालेले आहेत. तर याला रांजण खळगी कुंड असं म्हणतात. आणि मळगंगा मातेचा कुंड आहे बरं का मित्रांनो. आणि इथं जवळच मळगंगा मातेचं ठाण पण आहे. आणि आमच्या इथं जगप्रसिद्ध असा कुंड निघोज मळगंगा कुंड, तिथला तर खूपच भयंकर कुंड आहे. तो जर तुम्ही पाहिला तर त्याचासुद्धा व्हिडिओ आपण टाकलेला आहे, नक्की बघू शकता तुम्ही. एक दोन तीन महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे आणि खूप असं मस्त जगप्रसिद्ध असं पर्यटन स्थळ आहे, ते पाहण्यासारखं आहे. तर बघू शकता हे अशा पद्धतीनं रांजण खळगे कुंड तयार झालेलं आहेत. अरे तुम्ही इकडे कुठं चालल्या पुढं, का तुम्हाला कुंड बघायचं आहे? हॅ हो माग.
तर बघा हे कुंड आता बघा हे कसे कुंड तयार झालेले आहेत आणि ही देवाचीच करणी म्हणावं लागेल. बघू शकता कसे आकार आहेत त्यांचे कुंडांचे, कशी खूप आणि सुंदर मस्त छान आकाराचे कुंड आहेत. बघा इथं आता हा बघा रांजण कसा खोल रांजण आहे, जवळपास चार फुटाचा खोल आहे हा आणि बघू शकता त्याचा आकार कसा आहे. तर हे असं मित्रांनो पाहायला आहे ना निसर्गाचं फारसं भेटत नाही. तर हे बघू शकता खास जसं कोरीव काम केल्यासारखं काम आहे दिसतंय. बघा इथं आता कसं गोल असं कोरल्यासारखं दिसत आहे, बघू शकता. पलीकडचं बघा इथं बघा आता हे कशी बारीक देवळीसारखी देवळ तयार झालेली आहे खिडकी याच्यामध्ये खडकामध्ये. तर असे खूप असं मस्त पाहण्यासारखा परिसर आहे. नक्की कमेंट करून सांगायचं आहे असा रांजण खळगी कुंड कुणी कुणी पाहिला आहे, नसन पाहिला तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वजण बघा आणि कमेंट करायला विसरू नका. बघा काही कुंडांमध्ये पाणी आहे, काही कोरडे झालेले आहेत आणि शेळ्या माझ्या माझ्या मागं मागं मागंच कुंड बघत चालल्यात, त्यांना पण चरून वाटाना इकडंच चालल्यात माझ्याकडं, काय चला मागं. तर अशा पद्धतीने कुंड आहेत मित्रांनो. कसं वाटलं? आणि ही घोड नदी आहे बघा मस्त असे तुम्ही म्हणसान काय आकार आहे, काय नक्षीकाम आहे, पण हे नक्षीकाम कोणी केलेलं नाही आहे, तर हे आपलमत्याच असं तयार झालेलं आहे, पूर्वी तयार झालेलं आहे. आणि इथं इथला एक इतिहास असा आहे की मळगंगा माता जी देवी आहे शंकराच्या जटातून बाहेर निघते ती मळगंगा, तर त्या देवीचा अवतार झालेला होता पूर्वीच्या काळी आणि मग ज्यावेळेस तिचा अवतार झाला त्यावेळेस हे असे कुंड तयार झालेत. असा जुना इतिहास आहे, मला फारशी त्यातली माहिती नाही पण थोडंफार माहीत आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. तर ही महादेवाच्या जटातून जी गंगा तयार झालेली आहे त्या मळगंगा असं तिचं नाव आहे आणि त्याचाच त्या मळगंगेचाच काही काळापूर्वी इथं जुन्या काळामध्ये त्या देवीचा इथं वास होता, देवी इथं कुठे राहत होती. त्याचा पो खूप मोठा इतिहास आहे, तो इतिहास आता एवढा मला माहीत नाही, पण त्यावेळेसच त्या देवीच्या सत्वामुळेच हे असे रांजण खळगी कुंड तयार झालेले आहेत. तर बघू शकता खूप आणि खूप आणि मस्त छान पाहण्यासारखे कुंड आहेत. तर बघा ही कुंड कसं आहे इथं, आता हा कुंड आहे आणि बघा याला मती मधी एक होल पडलंय आणि पलीकडच्या बाजूला एक कुंड आहे. बघा आता हे होल कुणी पाडलेलं नाही आहे किंवा काही नाही आहे, हे मनानेच ऑटोमॅटिक पडलेलं आहे. तर बघा आता हा कुंडाचा आकार कसा आहे, एकदम महादेवाच्या पिंडीसारखाच कुंड दिसत आहे हा, बघू शकता.
तर मी पाठीमागे एक व्हिडिओ बनवला होता, तर त्यावेळेस मला कमेंट केल्या की आम्हाला कुंडाचं दर्शन एकदा घडवा, कुंडाचं दर्शन एकदा घडवा. तर हे बघू शकता कुंड, अशा पद्धतीनं हा कुंड तयार झालेला आहे. ह्या पलीकडच्या बाजूला याच्यापेक्षा खूप मोठा जबरदस्त कुंड आहे, पण आता आपलं शेळ्या असल्यामुळं तिकडं जाता येणार नाही, त्याच्यामुळं तुम्हाला मी अलीकडचाच कुंड दाखवत आहे. तर बघू शकता तुम्ही, फक्त ही आकृत्या बघा. आता बघा ही आकृती कशी दिसती, एकदम आपल्या भारताच्या नकाशासारखी आकृती दिसती बघा, जरा जरा बघू शकता. तर अशा पद्धतीचे हे कुंड आहेत मित्रांनो. आणि ह्या असाच एक आमच्या अजून बाजूला एक चार पाच किलोमीटरच्या अंतरावरती एक कुंड आहे, तो जगप्रसिद्ध कुंड आहे आणि त्याची गिनीज बुकामध्ये नोंद आहे. तर बघू शकता, हे बघा कसं आता वर खडक आहे सगळं आणि मध्ये कशी देवळ होल पडले आणि अलीकडून पलीकडून असं इकडून तिकडं तिकडून इकडं असं हे कुंड तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीनं हा कुंड आहे मित्रांनो. आकार एकदम मस्त आहे आणि पाहण्यासारखी जागा आहे. आणि तुम्हाला सांगतो, तो आमच्या तिथला जो कुंड आहे तिथं खूप लांब लांबून लोकं येतात पाहण्यासाठी, बाहेरच्या देशातून लोकं येतात पाहण्यासाठी, कारण तो खूप खूप म्हणजे खूपच असं पाहण्यासारखा परिसर आहे तिथला. तर पूर्वी असं तिथं म्हणजे देवीचा वास होता आणि म्हणून त्या देवीच्या सत्वामुळे तिथं कुंड तयार झालेलं आहे. तर तुम्ही याला जर माहीत असेल तर तुम्ही मळगंगा माता नावाचा पिक्चर आहे, मळाबाईच्या नावानं चांग भले असा पिक्चर आहे मळगंगा. तर तो चित्रपट नक्की तुम्ही बघू शकता. त्या चित्रपटाच्या माध्यमातून तुम्हाला कुंडसुद्धा पाहायला मिळेल आणि खूप मस्त असं पाहण्यासारखं ठिकाण आहे. तर चला ठीक आहे, असो, कुंडाबद्दल थोडीफार माहिती दिलेली आहे मी. तर आमचं आहे शेळीपालन आणि शेळीपालन तर आता काय झालं आहे, उन्हाळा सुरू झाल्यामुळं जी फिरिस्ती शेळी आहे तर त्या शेळी फिरिस्त्या शेळीपालनामध्ये चाऱ्याचं नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आपली जर फिरिस्ती शेळीपालन असेल तर रानावरती तुम्ही त्यांना तास दोन तीन तास फिरू फिरू शकता, हिंडवू शकता. पण आता चा शेतामधला रानामधला चारा वाळलेला आहे, त्याच्यामुळं त्यांचं भागत नाही. तर घरी तुम्ही त्यांना खुराकावरती जास्त जोर द्या, खुराक त्यांना जास्त देत जा. आणि जर तुमच्याकडे शक्य होत असेल तर ओला चारा थोडाफार असेल तर तो द्या, पण जरी ओला चारा नसेल तर खुराकावर मात्र जास्त जोर द्या. हर म्हणजे काय होईल, वाळ्या चाऱ्यामध्ये काय एवढा कस नसतो, वाळल्या चाऱ्यामध्ये एवढा कस नसतो, त्याच्यामुळं थोडाफार कसदार अन्न, कसदार चारा त्यांना गरज आहे. तर आता उन्हाळ्या दिवसामुळे चारा वाळल्यामुळे कसदार चारा मिळणं कठीण आहे. त्यामुळे आपण नेमकंच खुराकाचं नियोजन तर हे आपल्या हातात आहे. तर ज्यांची फिरस्ती शेळीपालन आहे मित्रांनो, तर त्यांनी नक्कीच थोडंफार लक्ष द्या. नुसत्या वाळल्या चाऱ्यावरती शेळ्या ठेवू नका, त्यांना थोडंफार खुराकाचं नियोजन करा. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ हा आपल्याला कसा वाटलेला आहे, कशी वाटली माहिती व्हिडिओद्वारे नक्की सर्वांनी शेवटपर्यंत पाहून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच आपले माहितीपूर्व नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत, तर आपल्या चॅनलशी जोडून राहा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद, मनापासून सर्वांचा आभारी आहे. असाच सहकार्य आणि सपोर्ट कायम असू द्या हीच अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.